असेल, RATNAGIRI असेल, नाशिकच्या जागेवर शिवसेनेने सुद्धा दावा म्हणजे विद्यमान खासदार असल्यामुळे राष्ट्रवादीने देखील केलेला आहे. RATNAGIRIची सीटचा सुद्धा काही म्हणजे गुंता सुटलेला नाही, काय सांगाल?
नाशिकच्या जाग्याचा वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आहे असं मी प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगतो. काही वेळेला चर्चेमध्ये ह्या जागेच्या बाबतीमध्ये सुद्धा एक निर्णयास्पद त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे, परंतु शेवटी महायुती म्हणून आम्हाला एकत्रितपणाने सामोरं जायचं असल्यामुळे आज किंवा उद्यापर्यंत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांची बैठक होईल. आवश्यकता लागेल तर प्रदेशाध्यक्ष म्हणून मी पण त्या बैठकीला उपस्थित राहीन आणि नाशिकच्या बाबतीमध्ये तिढा नक्की त्या ठिकाणी सुटेल. बाकी आपण जे सांगताय त्याप्रमाणे RATNAGIRI, सिंधुदुर्ग किंवा इतर काही लोकसभा मतदारसंघ आहेत, कदाचित ठाणे असेल, पालघर असेल, मुंबईतील एखादा दुसरा मतदारसंघ असेल, या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल. साताराच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे, परंतु एकूण जागा वाटपाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला सामूहिक पत्रकार परिषद होईल त्यावेळेला त्या संदर्भातला पूर्णपणाचा खुलासा त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळेल.
धैर्यशील मोहिते पाटील आज राष्ट्रवादीत जात आहेत, कसं पाहताय एकूणच याकडे?
नाही, ठीक आहे, राजकारणात हे नेहमी असं परिवर्तन त्या ठिकाणी घडत असतं. कदाचित त्यांचा विरोध, कारण ते भारतीय जनता पक्षामध्ये होते, त्यांचा दावा असेल किंवा त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली असेल, त्याच्यानंतर जे काही घडलेलं राजकारण माढा लोकसभा मतदारसंघातील आहे, आपण सर्वजण त्या ठिकाणी अनुभवतो आहोत. पण अनेक वेळेला नवीन नवीन राजकीय समीकरणं घडत असतात, ती एक नवीन राजकीय समीकरण आज माढा लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये घडत आहे.
रोहित पवार यांनी भावा-बहिणीच्या करारासंदर्भातलं एक वक्तव्य केलं होतं, कसं बघता त्याकडे?
नाही, कुठला करार भावा-बहिणीचा त्यांना अभिप्रेत आहे मला त्या ठिकाणी माहिती नाही, मला माहिती असण्याचं काही कारण नाही. मला असं वाटतं की कदाचित 2019 सालामध्ये भारतीय जनता पक्षाकडे तिकीट मागण्याला ते गेले होते, तो करार आहे की काय. त्याच्यानंतर मग नंतर आम्ही 19च्या नंतर भारतीय जनता पक्षाजवळ चर्चा करणार होतो, त्या कराराची आठवण त्यांना झाली की काय. 2022ला एकनाथराव शिंदेंनी भूमिका घेतल्याच्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून भारतीय जनता पक्षाकडे जावं, ज्याच्या त्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांचीही सही होती, त्या कराराची त्यांना आठवण झाली की काय मला माहीत नाही. नेमका करार त्यांना कुठला अभिप्रेत आहे तो, त्याच्यावरती अधिक सखोलपणाने त्यांनी भाष्य केलं तर त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं योग्य राहील.
बारामतीबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं? आणि शरद पवार साहेब यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं होतं सुनेत्रा पवार यांच्या संदर्भातलं, त्याकडे कसं बघता?
एक असं आहे की आदरणीय साहेबांनी जे काय वक्तव्य केलं असेल त्याच्याबद्दलची मी काय प्रतिक्रिया देणार नाही. सुनेत्रा वहिनीची मात्र प्रतिक्रिया ही बोलकी आहे, कारण विवाह
सर, पुन्हा एकदा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. अनंत गीते यांनी सुद्धा विजयाचा दावा केलेला आहे, पण एका मेळाव्यात त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की 2019मध्ये शेकापच्या जयंत पाटील यांनी जर तटकरेंना साथ दिली नसती तर तेव्हाच ते राज्याच्या आणि रायगडच्या राजकारणातून हद्दपार झाले असते.
अलीकडे गीते साहेबांना नेमकं काय झालं मला कळत नाही. 19 सालामध्ये काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष माझ्यासोबत होता, याच्यात दुमत असं काय कारण नाही. पण 19 सालामध्ये हे गीतेजी विसरलेले दिसतात की त्याला नरेंद्र मोदी साहेबांची ताकद म्हणजे भारतीय जनता पक्ष, एकत्रित अखंड शिवसेना ही सुद्धा त्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी होती. त्यामुळे त्यांच्या मतांच्या बेरजेमध्ये भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर ती शिवसेना एकत्रित आणि मोदी नावाचं वलय या सगळ्याची बेरीज त्या ठिकाणी होती. त्याच्यामुळे आता हद्दपारीची भाषा त्यांच्या तोंडी जास्ती शोभत असते. 2019 सालामध्ये त्यांनी जयंत पाटलांचं संस्थान खालसा केल्याशिवाय अनंत गीते स्वस्थ बसणार नाही अशी दरपोक्तीसुद्धा केली होती. संस्थान अशी काय एका दिवसामध्ये उभे राहत नसतात, माझ्याबद्दल त्यावेळेला त्यांनी वाक्य केली होती. त्याला दीर्घकाळची तपश्चर्या असते आणि ती तपश्चर्या करायला जनतेशी संवाद आणि जनतेच्या प्रश्नाची नाळ ही समजून त्या ठिकाणी घ्यावी लागत असते. सहजगत्या भावनेच्या नावावरती, धर्माच्या नावावरती, समाजाच्या नावावरती काही न करता ज्यांना निवडणुकीमध्ये यश मिळतं त्यांच्या डोक्यामध्ये अशा पैच्या कल्पना असतात. मी जमिनीवरती पाय ठेवणारा, थेट जनतेशी संवाद करणारे कार्यकर्ता त्या ठिकाणी असल्यामुळे माझ्या मनामधला आत्मविश्वास हा वेगळा आहे.
त्यांनी सुद्धा आत्मविश्वास व्यक्त करत विजयाचा दावा केलेला आहे. तुम्ही दुसऱ्या टर्मला निवडणुकीच्या रिंगणात आहात, काय समीकरण असतील यावेळी?
यावेळचं समीकरण अधिक स्पष्ट आहे. महायुतीचा उमेदवार मी आहे, त्यामुळे शिवसेनेची पूर्णपणाची ताकद माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला बैठक झाली त्याला रामदासभाई कदम असतील, भरतशेठ गोगावले असतील, योगेश कदम असतील, महेंद्र दळवी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, आमचे पालकमंत्री उदय सामंत असतील, हे पूर्ण शक्तीनिशी आज महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे ठामपणाने उभे आहेत. नव्हे तर त्यांनी अगदी तळागाळापर्यंत जाऊन प्रचार सुरू केलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाची ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला आमदार रविशेठ पाटील असतील, माजी आमदार अध्यक्ष धैर्यशील पाटील असतील, डॉक्टर विनय नातू असतील, केदार साठे असतील, भारतीय जनता पक्षाची फळीसुद्धा पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उतरलेली आहे. त्याचबरोबर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझं पक्षाचं संघटन आणि त्याचबरोबर ती थेटपणाने माझा जनतेशी असलेला संवाद, अनेक वेळेला पक्षाच्या पलीकडे जाऊन अनेकांची थेट पद्धतीने मला मिळत असलेली साथ, हे सारं समीकरण पाहता 14, 19 आणि 2024 या निवडणुकीमधलं अंतर खूप मोठं आहे. त्यामुळे तितक्याच अंतराच्या फरकाने या निवडणुकीतला विजय.